क्लास मिळायला पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्यांना आणि आता त्याच्यावरती मराठा वर्सेस OBC आणि इतके त्याच्यावरती जातीनिहाय भांडणं सुरू झालेली आहेत की जगामध्ये फक्त भांडणच आहेत असं वर्तमानपत्र खोलून वाचायला वाटतं. नाही तर कोणीतरी मर्डरच, म्हणजे जग हे फक्त पागल लोकांची काय म्हणायचं बसण्याची जागा आहे असं वाटावं असं वर्तमानपत्रात अख्खा वेळ चालू असतं. पण चांगले लोक असतात, ते दिसत नाही. उदाहरण आम्ही नेहमी देतो ह्याच्यामध्ये, एक कागद घेऊ, एक साधा कागद घेऊ. आता कागद मी तुमच्या समोर धरला, तुम्हाला काय दिसतं?
पांढरा कागद दिसला.
हा, त्यांना हे आधी शिकलेले आहेत कुठेतरी.
तुमच्याकडे
हा तरी तर आपण काय बघतो नेहमी? नकारात्मक भाग बघतो. पण त्यांनी कसं सांगितलं, आता पांढरा कागद जास्त मोठा आहे का काळा बिंदू जास्त मोठा आहे? पण तो जास्त मोठा असून आपल्याला आकर्षित करत नाही. त्याचप्रमाणे नकारात्मक विचार असतात, नकारात्मक बातम्या असतात, या जास्त प्रमाणात आपल्याला आकर्षित करतात आणि म्हणून आपण त्या काळ्या बिंदूकडे बघतो. पण आता काळा बिंदू बघायचा, मी बघू नका असं म्हणत नाही, पण काळा बिंदू बघताना पांढरा कागद किती मोठा आहे ते जास्त लक्षात ठेवायचं. बघणं आणि लक्षात ठेवणं याच्यामध्ये खूप फरक आहे, बरोबर ना? त्यामुळे हिच्याकडे काय नाही आहे हे बघण्यापेक्षा हिच्याकडे काय आहे ते तुम्ही बघा, मग चांगलं शिकता येईल. आणि त्यावेळेला असं लक्षात आलं, आपल्याकडे जे ऑलरेडी स्किल्ड लेबर आहे, म्हणजे.